नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar magमध्ये आज आपण बघणार आहोत शेवटी महिपत आणि नागराजने प्रियाचे खरे आईवडील शोधून काढलेले आहेत आणि प्रियानं रचलेल्या डावामध्ये सायली अडकलेली आहे. चला तर सुरू करूया आजचा भाग. सायली प्रियाला म्हणते, अगं प्रिया, आईच्या प्रेमामध्ये कसं काय कुणी वाटेकरी येऊ शकतं? प्रिया म्हणते, पण अगं तू आलीस ना, तू माझ्या आईपासून लांब राहा, म्हणजे मी तिच्यावरती भरभरून प्रेम करेन. सगळे सुभेदार आणि किल्लेदार खाली आरती करत असतात. प्रेक्षकांनो, प्रियाच्या जाळ्यामध्ये आता सायली अडकते. सायली म्हणते, अगं प्रिया, तू खरं बोलतेस का? प्रिया म्हणते, 100% मी खरं बोलते. प्रेक्षकांनो, आता सायलीला मात्र प्रतिमापासून लांब जाण्याचं थोडंसं वाईट वाटतंय आणि तिला सगळे आता प्रतिमाबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत आहेत असं स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. सॉफ्ट म्युझिक आणि हा सगळा किस्सा स्क्रीनवरती दाखवलेला आहे. आता तिला प्रतिमाची काळजीही घेता येणार नाही आणि तिच्याजवळ राहताही येणार नाही, म्हणून ती खूप दुःखी झालेली असते. सायली आता इमोशनल होऊन प्रियाला म्हणते, अगं माझ्या घरामध्ये न येण्यामुळे तू जर प्रतिमात्यांशी चांगलं वागणार असशील तर यापुढे मी या घरामध्ये येणार नाही. प्रियाचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला आहे प्रेक्षकांनो. आता सायलीच्या बोलण्यावरती प्रियाला विश्वास नसतो, म्हणून ती म्हणते, अगं सायली, तू नुसतं बोलू नकोस, तर मला वचन दे. सायली प्रियाला म्हणते, अगं प्रिया, मी तुला वचन देते की या घरापासून यापुढे मी कायमस्वरूपी लांब राहीन. आता तरी प्रिया तुझ्या मनासारखं झालं असेल ना, तर आता तरी तू पूजेसाठी खाली येशील ना, असं म्हणून सायली दुःखी होऊन प्रियाच्या रूममधून खाली जाते. सायली प्रियाच्या रूममधून बाहेर आल्यानंतर विचार करते की मला असं का वाटतंय की मी माझ्या घरापासून लांब जाते. आता सगळेजण पाहतात सायली तर रूममधून बाहेर आलेली आहे, पण इतक्यात प्रिया तर आलेली त्यांना दिसत नाही. थोड्या वेळातच प्रिया आरतीसाठी येते, कारण तिच्या मनासारखं आता सगळं झालेलं आहे प्रेक्षकांनो. आता पूजा झाल्यानंतर सायलीला खूप वाईट वाटत असतं की यापुढे आता प्रतिमात्यांना तिला भेटता येणार नाही. आणि प्रिया तिला म्हणत असते की अगं सायली, तुझ्यामुळेच मी माझ्या आईला त्रास देते, तू माझ्यापासून माझ्या आईचं प्रेम हिरावून घेतेस, तू या घरात यायचं बंद केलंस तर मी माझ्या आईवर भरभरून प्रेम करेन. सायली आणि अर्जुन त्यांच्या घरी आलेले असतात आणि संध्याकाळ झालेली असते. अर्जुन सायलीला म्हणतो, अगं बरं झाले ना आपल्याला आज सिनियरने घरी पूजेसाठी बोलवलं, सगळेजण एकत्रित होते, किती छान वाटत होतं आहे की नाही. सायली फक्त हूं हूं करते. याच्यावरून अर्जुनच्या लक्षात येतं की काहीतरी झालंय. तो म्हणतो, सायली सांग अगं मला काय प्रॉब्लेम आहे. सायली म्हणते, अहो काही नाही. अर्जुन म्हणतो, अगं जेव्हापासून तू तन्वीच्या रूममधून बाहेर आलेली आहेस ना, तेव्हापासून तू थोडीशी शांत शांत वाटतेस. तन्वी तुला काही बोललेली आहे का?
प्रिया स्वतःचंच कौतुक करत म्हणते, प्रिया वा किती छान तू आज सायलीचा काटा काढलेला आहेस. ती नाहीतर नेहमीच सतत लुडबुड इथे येऊन करायची, आता ती यापुढे कधीच या घरामध्ये येणार नाही. त्या सायलीने कान भरल्यामुळे ही प्रतिमासुद्धा माझ्याशी काही नीट वागत नव्हती, आता तिचंसुद्धा तोंड बंद होईल, तिची वचवचसुद्धा बंद होईल. प्रिया स्वतःचं कौतुक करत म्हणते, अगं प्रिया तू किती हुशार आहेस, काय डोकं वापरलं आहेस तू यावेळेस. आता या घरामध्ये तुला कोणीच काही करताना अडवणार नाही, तू किती हुशार आहेस. सायली म्हणते, अहो काहीसुद्धा घडलेलं नाही, तन्वी मला काही बोलली नाही. अर्जुन म्हणतो, अगं बायको तुला खोटंसुद्धा बोलता येत नाही, तू सांगणार आहेस की तन्वीला मी फोन लावू? अर्जुन तन्वीला फोन लावायला घेतो, एवढ्यात सायली म्हणते, थांबा हो, तिला नका विचारू, मीच तुम्हाला सांगते. मग सायली तन्वी तिला काय काय तिच्या रूममध्ये बोललेली असते की कसं ती प्रतिमाला तिच्यापासून वेगळं करते आणि हे सगळं ती सायलीमुळे करते, असा सगळा तिला दोष देते. हा सगळा किस्सा ती अर्जुनला सांगते. यावर सायलीनं प्रियाला दिलेलं वचन की ती या घरापासून नेहमी दूर राहील. हे ऐकल्यावर अर्जुन चिडतो आणि म्हणतो, अगं सायली तू प्रियाला हे कशाला वचन दिलंस की तू प्रतिमात्यांपासून दूर राहशील. आता इकडे महिपत आणि नागराज जमलेले असतात. नागराज म्हणतो, अरे महिपत तुम्हाला एवढ्या पावसामध्ये एवढ्या रात्रीचं या ठिकाणी कशाला बोलवलेलं आहेस? महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ तुमची आता बुद्धी थोडीशी कमी झालेली आहे, तुमचं वय झाले. एक काम करा नागराज शेठ, तुम्ही रात्री बदाम भिजत घाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खा, म्हणजे तुम्हाला जे सांगितले ते सगळं आठवेल. नागराज म्हणतो, अरे महिपत शेठ जरा सरळ बोलणार, अरे जरा सरळ बोल. महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ त्या बाईनं आपल्याला काय सांगितलं होतं ते आठवतंय का? ती बाई अशी म्हणली होती, नाटकाच्या थिएटरच्या मागच्या गल्ली टेलरचं दुकान, ते बघा, श्रद्धा टेलर्स म्हणजे आपल्या चितुंद्रीचं घर. नागराजसुद्धा हे बघून खुश होतो. इकडे अर्जुन सायलीवरती खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, अगं तू तन्वीला वचन कशाला दिलं? सायली म्हणते, मग काय करायला होतं हवं होतं? अगं तू तिच्या एक थोबाडात द्यायला हवी होतीस. कुठं गेलं सायली 2.0 व्हर्जन? मुळात तू हे वचनच कशाला दिलंस? सायली म्हणते, मला वाटत नाही मी काही चुकीचं केले. अहो माझी एवढीच इच्छा आहे, मी जर एखादं पाऊल मागं घेतलं तर प्रतिमा त्यांना ती थोडासा त्रास देणार नाही आणि तन्वीने प्रतिमा त्यांना त्रास दिला नाही म्हणजे झालं, बाकी मला अजून काय हवं आहे? अर्जुन म्हणतो, नक्की तुला असं वाटतं का ती असं? सायली म्हणते, आता तिने प्रतिमा त्यांना त्रास तरी देऊन बघू द्या, मग तिला दाखवते सायली 2. व्हर्जन काय आहे ते. नाही त्या प्रियाचा हात मुळापासून उपटून तिच्या हातात दिला तर मग मला विचारा. हे ऐकल्यावर अर्जुन प्रचंड खुश होतो आणि म्हणतो, शब्बास, ही आहे माझी सायली. स्वतःच्या माणसांसाठी ती काही सॅक्रिफाईस करेल, पण स्वतःच्या माणसांना जर कोणी त्रास दिला तर ती त्यांना सोडत देखील नाही.
इकडे महिपत आता त्याच्या माणसाला पाठवतो आणि म्हणतो त्या टेलरच्या दुकानात जा आणि ते लोखंडे टेलरचं दुकान आहे का याची खात्री करून घे. आता महिपतचा माणूस श्रद्धा टेलरच्या दुकानामध्ये गेलेला आहे. तो म्हणतो, दादा ओ दादा. आतून एक माणूस बाहेर येतो. तो म्हणतो, कोण आहे, काय पाहिजे? तर महिपतने पाठवलेला माणूस म्हणतो, अहो नाटकाचं थिएटर इथेच आहे का? परत प्रियाचा जो बाप असतो तो म्हणतो, अहो नाटकाचं थिएटर मागच्या गल्लीत आहे, तुम्ही पुढच्या गल्लीत आलाय. महिपतचा माणूस परत प्रियाच्या वडिलांना विचारतो, अहो हे दादा दुकान तुमचंच आहे का? कारण कुणाला जर कपडे शिवायचे असले तर तसं सांगता आलं असतं ना. प्रियाचे वडील म्हणतात, हो असं आहे का? अहो मी गेली 20-22 वर्ष झालं मी टेलरिंगचं काम करतो. आजूबाजूच्या बायका आमच्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी सुद्धा येतात. प्रियाची आई आतून येते आणि म्हणते, पोरीबाळीसुद्धा येतात आमच्याकडे ड्रेस शिवायला. अर्जुन म्हणतो, झालं तर मग आता सायली तुझा चेहरा पाडू नको, थोडीशी स्माईल कर. सायली थोडीशी स्माईल करते आणि म्हणते, अहो अजून किती स्माईल करू मी, किती हसू, मला माझंच घर तुटल्यासारखं वाटतंय. रविराच्या काकांचं घर मला स्वतःचं घर वाटायचं, पण यापुढे मला त्यांच्या घरी जाता येणार नाही, प्रतिमा त्यांना भेटता येणार नाही, बोलता येणार नाही, मला माझं घर तुटल्यासारखं वाटतंय. महिपतचा माणूस मग प्रियाच्या वडिलांना विचारतो, मग तुमचं घर इथंच असेल ना? प्रियाचे वडील म्हणतात, हो इथेच आहे, पुढे दुकान आहे आणि मागे घर आहे. महिपतचा माणूस म्हणतो, अहो तुमचं नाव काय? प्रियाचे वडील म्हणतात, सदाशिव लोखंडे. आणि प्रियाची आई म्हणते, मैनावती लोखंडे. महिपतचा माणूस म्हणतो, बरं कोणाला कपडे जर शिवायचे असेल तर सांगतो तुमच्या दुकानचं नाव. प्रियाची आई म्हणते, हो नक्की सांगा, श्रद्धा टेलर्स म्हणून. आता हे सगळं महिपतने त्याच्या मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे. अर्जुन म्हणतो सायलीला, अगं तू त्यांना कधीच भेटणार नाहीस, बोलणार नाहीस, असं काही वचन the less का? सायली म्हणते, अहो नाही. अर्जुन म्हणतो, मग झालं तर. अगं प्रतिमा त्यांना तू आपल्या घरी बोलवू शकतेस, फोनवर बोलू शकतेस किंवा त्यांना बाहेरसुद्धा भेटायला जाऊ शकतेस. सायली म्हणते, अहो तुम्ही जे सांगताय ना ते मला पटतंय, पण का कोणास ठाऊक थोडंसं एकटं पडल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, ते सगळं असू दे, अगं त्या मूर्ख मुलीला तिच्या भ्रमामध्ये राहू दे, तिला कुठे माहीत आहे की तिचं हे गाठोडं आपल्याकडे आहे. अर्जुन म्हणतो, अहो मॅडम आता जास्त विचार करू नका, थोडंसं रिलॅक्स व्हा. महिपतचा माणूस आता रिटर्न महिपतजवळ आलेला आहे. तो म्हणतो, साहेब तुम्ही सांगितलं होतं ना, तसा चौकशी केली, तो माणूस सदाशिव लोखंडेच आहे. महिपत नागराजला म्हणतो, बघितलं का नागराज शेठ, आपली चिचुंद्री कुठल्या कचऱ्यातनं आलेली आहे या कचऱ्या कुंडीतून आणि स्वप्न बघते महालात राहण्याची. पण नागराज शेठ आपण तिला तिची लायकी दाखवायची. अर्जुन आता ते गाठोडं कपाटामध्ये ठेवतो आणि सायलीला म्हणतो, अगं सायली तू तुझ्या लहानपणीच्या वस्तू बघतेस त्यावेळेस तुला खूप त्रास होतो, पण बघ ना तू त्या दिवशी प्रियाचं गाठोडं बघितलंस त्यावेळेससुद्धा तुला त्रास झाला आणि
बघ ना, आज तू स्वतःचं गाठोडं उघडलंस पण तुला काही त्रास झाला नाही.
अगं तू एकदम रिलॅक्स होती. सायली म्हणते, हो ना, मला सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटलं की आजपर्यंत मी माझ्या वस्तू बघताना मला खूप भीती वाटायची आणि जुन्या आठवणी आठवायच्या. पण अहो आता असं वाटतंय की बहुतेक मी ठरवलेलं आहे ना की मी आता माझ्या भीतीचा सामना करणार, कदाचित त्यामुळे मला आज काही त्रास झाला नसेल. अर्जुन म्हणतो, तसं झालं असेल ना तर खूपच छान सायली, चाइल्डहूड ट्रॉमा आता कायमचा संपला, चल आता आपण झोपूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आवरून दारामध्ये रांगोळी काढत असते, पण तिच्या मनामध्ये सतत प्रतिमात्याचे विचार सुरू असतात आणि तिला आठवतं की प्रियाला आपण वचन दिलेलं आहे की यापुढे आपण प्रतिमात्यांच्या घरी कधीही जाणार नाही. आणि अचानक सायलीला तिच्या लहानपणीच्या काही पुसटशा आठवणी आठवू लागलेल्या असतात आणि त्यामुळे तिला प्रचंड त्रास सुरू होतो. प्रतिमाता प्रियाच्या रूममध्ये येते आणि तिला म्हणते, पटकन आवरून घे आणि चल साडी नेस. प्रिया तिच्याकडे लक्ष देत नाही आणि प्रतिमा म्हणते, अगं जरासं नीट बस. प्रिया उद्धटपणे उत्तर देत म्हणते, आई आता तूच सांग मला कसं बसायचं ते. प्रतिमा म्हणते, अगं कशाला तन्वी, तू उगाच वाकड्या शिरतेस. प्रिया म्हणते, अगं मी माझ्या सरळ रस्त्याने चाललेला आहे, का कोणास ठाऊक तुला हा रस्ता वाकडा वाटतोय, तो तुझा प्रॉब्लेम आहे. अगं मी कसंही वागले तरी तुला चुकीचंच वाटतं. प्रतिमा म्हणते, अगं मला एवढंच म्हणायचं आहे, वागण्यात थोडीशी शिस्त असायला हवी. तन्वी उद्धटपणे उत्तर देत म्हणते, अगं आई तूच मला शिकव कसं बसायचं ते, अशी बसू मी, तशी बसू मी, असं वेगवेगळ्या पोझिशन करून ती प्रतिमाला दाखवते. तन्वी परत म्हणते, आई मला श्वास घ्यायचा आहे, मी श्वास घेऊ का? का हेही माझं चुकतंय. एवढ्यात रूममध्ये रविराज आलेला आहे. हे प्रतिमा आणि तन्वीला बिलकुल माहीत नाही. प्रतिमा म्हणते, अगं तुझ्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. तन्वी म्हणते, आता तू अगदी बरोबर बोललेली आहेस बघ आई, आता तुझी पाठराखीण या घरामध्ये कधीच वावरत येणार नाही आणि तसंही बाबांनी सुद्धा तुझ्याशी बोलणं टाकलेलं आहे, आता तुझी सपोर्ट सिस्टीम सगळी संपली. रविराज हे सगळं ऐकतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की तन्वी नक्की सायलीला काहीतरी बोललेली असणार, कारण तन्वीच्या रूममधून ज्यावेळेस सायली बाहेर आली त्यावेळेस ती थोडीशी अपसेट होती, यावरनं त्यानं हे अंदाज लावून ओळखलेला आहे. प्रतिमाचं लक्ष रविराजकडे जातं आणि ती म्हणते रविराज, पण रविराज तिच्याशी एक शब्दही न बोलता तन्वीच्या रूममधून निघून जातो. सायली दारात रांगोळी काढत असताना अर्जुन तिथं येतो. तो बघतो तर सायलीचे हात थरथर कापत असतात. तो म्हणतो, अगं सायली काय झालं? सायली म्हणते, कुठे काय अहो, स्वतःचा घाम पुसत ती म्हणते आणि रांगोळी थोडीशी हातात घेते तर तिचा हात थरथर कापतो. तर अर्जुन तिच्याकडे पाहतो. सायली म्हणते, अहो काही नाही, खूप वेळ झाला मी रांगोळी काढते ना, त्यामुळे कदाचित हात थरथर कापत असतील. अर्जुन म्हणतो, थांब मी तुला मदत करतो आणि दोघे मिळून रांगोळी काढतात. सायली आनंदाने अर्जुनकडे पाहत असते की तो प्रत्येक वेळेस तिच्या पाठीशी कसा खंबीरपणे उभी राहिलेला असतो आणि अर्जुन आणि दोघे आनंदाने रांगोळी काढतात. प्रेक्षकांनो, इथेच आजचा भाग संपलेला आहे. आजचा भाग, आजचा रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये दाखवलेला आहे प्रियाने सासूरवास सुरू केलेला आहे प्रतिमाचा. रविराज सायलीला घेऊन आलेला आहे. आजपासून तुझंच हे घर आहे, ते माहेर आहे आणि ज्यांना मान्य नसेल त्यांनी खुशाल्या घराच्या बाहेर जावं. प्रेक्षकांनो, चला तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.